राजा कुशध्वज यांची कन्या मांडवी हळूहळू मिथिलेच्या संस्कृतीत घडत होती. तिचा काका राजा जनक एक विद्वान राजा होता आणि तिची चुलत बहीण सीता मिथिलेचे सर्वात मोठा अलंकार होती. पण मांडवी स्वतः एक विलक्षण स्त्री होती. सीतेमध्ये दिव्यता आणि शालीनता होती, तर मांडवीमध्ये स्थैर्य आणि अढळ आत्मविश्वास होता. ती आपल्या गुरूंकडून धर्मशास्त्र शिकत होती, राजकारणाच्या गुंतागुंती समजून घेत होती. तिला सत्ता आणि त्यासोबत येणारी जबाबदारी यांची जाणीवसुद्धा होती. ती सौंदर्य आणि शहाणपण यांचे एक अद्वितीय मिश्रण होती. तिने एकदा सीतेला विचारले तिने एकदा सीतेला विचारले, सीता, आपण फक्त वैभवासाठी जन्माला आलो आहोत का? यावर सीता हसली आणि म्हणाली, कदाचित आपण सेवा करण्यासाठी जन्माला आलो आहोत, राज्य करण्यासाठी नाही. मांडवी त्या विचारात हरवली. तिचा भावी पती कसा असेल? तो एक पराक्रमी योद्धा असेल का? एक विद्वान राजा असेल का? किंवा प्रेमळ असेल? पण तिला एवढे मात्र ठाऊक होते, तो जसा असेल तशी ती त्याच्यासोबत उभी राहील. अयोध्येत चार भावंडांमधील नातं अत्यंत घट्ट होतं. राम हा त्यांचा आधारस्तंभ होता, भरत त्याचा सावलीसारखा भाऊ. लक्ष्मण रामाच्या सेवेत राहायचा, तर शत्रुघ्न भरताची साथ सोडायचा नाही. एका संध्याकाळी प्रशिक्षण संपल्यावर हे सर्व शरयू नदीकिनारी बसले होते. सूर्य अस्ताला जात होता आणि अंगावर धूळ लागलेली असूनसुद्धा ते सर्व हसत होते. लक्ष्मण त्याला चिडवत म्हणाला, भरत, तू खूप जोमाने लढतोस. जणू तू आपली सर्व लढाई एकट्याने जिंकायची ठरवली आहेस. भरत हसला. त्याला कधीकधी वाटायचं की तो एक अदृश्य जबाबदारी उचलत आहे, फक्त आपल्या घरासाठी नाही, तर धर्मासाठी सुद्धा. त्यांच्या गुरु वशिष्ठ यांनी हे दुरून बघितले. रात्री त्यांनी भरताला बोलावले. वशिष्ठ म्हणाले, तुझ्या हृदयात मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, पण खरी शक्ती म्हणजे फक्त ओझं उचलणे नव्हे, ती योग्य वेळी ते सोडण्याचीही क्षमता असते. तुझी सर्वात मोठी परीक्षा हीच असेल. त्यावेळी भरताला याचा अर्थ पूर्णपणे समजला नाही, पण पुढील काही काळात हे शब्द त्याच्या आयुष्याला दिशा देणारे ठरले. अयोध्या आणि मिथिला राज्य हे केवळ दोन राजधान्या नव्हत्या, तर धर्म आणि आदर्शांचा मिलाप करणारी दोन पवित्र भूमी होती. एकीकडे अयोध्येतील इक्ष्वाकू वंश, जिथे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम जन्माला आले, आणि दुसरीकडे मिथिला राज्य, जिथे विद्वत्तेचा स्तंभ असलेले जनक राजघराणे होते. मिथिलेच्या राजप्रासादात सनईच्या मंगलस्वरांनी वातावरण भारून टाकले होते. शुभविवाहाची तयारी पूर्ण झाली होती. जनकनंदिनी सीता व दशरथपुत्र श्रीराम यांच्या विवाहामुळे संपूर्ण मिथिला आनंदाने उजळून निघाली होती. हा चार बंधूंच्या आयुष्यातील एक नवा अध्याय होता. सीता रामसोबत, भरत मांडवी, लक्ष्मण उर्मिला आणि शत्रुघ्न श्रुतकीर्ती यांचासुद्धा विवाह होत होता.
जेव्हा मांडवीचा विवाह अयोध्येचे युवराज भरताशी ठरला, तेव्हा तिच्या मनात खूपच उत्सुकता आणि काहीसे गूढ प्रश्न होते. तिला वाटत होते, भरत कसा असेल? तो प्रेमळ असेल का, की केवळ कर्तव्यनिष्ठ राजपुत्र असणार आहे? यज्ञवेदीभोवती सप्तपदी घेताना मांडवीच्या हृदयात असंख्य विचार दाटले होते. भरत अत्यंत शांत होता. मांडवीला कळून चुकले की भरत हा केवळ एक पराक्रमी राजकुमार नव्हे, तर तो विचारवंतसुद्धा होता. मांडवी आता अयोध्येची सून झाली होती. अयोध्येच्या राजप्रासादात पाऊल ठेवताना तिला त्या भव्य नगरीचे वैभव जाणवत होते. श्रीराम आणि सीता हे प्रजेच्या हृदयातील तेजस्वी दीप होते, तर भरत हा सर्वांचा विश्वास असलेला नायक होता. मांडवीने लगेचच तिच्या नवीन कुटुंबाला आपलेसे केले. ती सीतेप्रमाणे गोड आणि सहनशील होती, पण तिच्या स्वभावात एक विलक्षण संयम आणि सखोल विचारशक्ती होती. सीतेप्रमाणे तिने कधीही आपली भावना उघड केली नाही, पण तिने प्रत्येक गोष्ट जाणून घेतली. भरत आणि मांडवीचे नाते केवळ स्त्री-पुरुषाच्या परंपरागत नात्यापुरते मर्यादित नव्हते. त्यांचे नाते एका खोल जाणीवेवर आधारित होते, परस्पर सन्मान आणि समर्पणावर. भरत जास्त बोलत नसे. तो राजकारण, कर्तव्य आणि न्याय यावर अधिक भर देणारा होता. मांडवीने हे समजून घेतले आणि त्याला कधीही बदलण्याचा प्रयत्न केला नाही. त्याऐवजी ती त्याच्या विचारसरणीला समजून घेण्याचा नेहमी प्रयत्न करत होती. एका संध्याकाळी राजप्रासादाच्या अंगणात बसून मांडवीने भरतला विचारले, राजकुमार, तुम्ही नेहमीच इतके गंभीर असता का? कधी स्वतःसाठी काही विचार करत नाही का? यावर भरत हसला आणि म्हणाला, माझे अस्तित्व हे केवळ माझ्यासाठी नाही मांडवी. मी श्रीरामभाऊच्या सावलीत उभा राहून त्यांची सेवा करण्यासाठी जन्मलो आहे. मांडवीने त्यांच्या डोळ्यात पाहिले. तिला कळून चुकले होते की भरताच्या मनात फक्त राजसत्ता नव्हती, तर एका उच्च ध्येयाची जाणीव होती. भरत आणि मांडवी यांचे जीवन सुखकर चालले होते. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. काही काळातच असा प्रसंग आला जिथे दोघांच्या सहनशक्तीची खरी परीक्षा लागणार होती. श्रीराम, जे सर्व गुण संपन्न होते, प्रजेच्या हृदयाचा राजा आधीच झाले होते. पण नियतीला हे मंजूर नव्हते. काही वेळातच एका राजकीय कटाने संपूर्ण अयोध्येचे नशीब बदलून टाकले. राणी कैकेयी, जिने पूर्वी युद्धात दशरथांचे प्राण वाचवले होते, जिने रामाला नेहमीच आपल्या मुलासारखेच प्रेम दिले होते, तीच आज राज्यसभेत दोन वरदानांची मागणी करत उभी होती. राजन, तुम्ही पूर्वी मला दोन वर द्यायचे कबूल केले होते, ती म्हणाली. माझी पहिली मागणी आहे की रामाला चौदा वर्षांचा वनवास पाठवावा आणि दुसरी मागणी आहे की अयोध्येचा राजा भरत असावा. राजा दशरथ हे ऐकून हादरले. त्यांच्या हृदयाचा ठोका चुकला. त्यांना विश्वासच बसेना की ही तीच कैकेयी आहे जिने रामावर प्रेम केले होते.
तो म्हणाला, हे अशक्य आहे. रामाशिवाय अयोध्या म्हणजे सूर्याशिवाय आकाश. मी हे वरदान मागे घेतो. तेव्हा कैकेयी शांतपणे म्हणाली, राजन, एक राजा दिलेला शब्द कधी मोडतो का? दशरथ निशब्द झाले. त्यांना माहीत होते, रामाला वनवासाला जावेच लागणार आहे. या घडामोडी घडत असताना भरत आणि मांडवी कैकेयी देशात होते. त्यांना यापैकी काहीच माहीत नव्हते. पण अचानक राजदूतांचा ताफा त्यांच्या अयोध्येत बोलावण्यासाठी आला. भरताने अयोध्येत पाऊल टाकले आणि त्याच्या स्वागताला आनंदी लोक नव्हते, तर डोळ्यात अश्रू असलेली, मौनात गढलेली सर्व प्रजा होती. त्यांनी व्याकुळपणे विचारले, काय झाले आहे? त्याला जे ऐकायला मिळाले ते त्याच्या आयुष्याचा सर्वात मोठ्या दुःखद घटनेपैकी एक होते. प्रभू श्रीराम चौदा वर्षांसाठी वनवासात गेले होते आणि राजा दशरथ हा धक्का सहन न करता प्राण सोडून गेले होते. भरताच्या मनात एक भयंकर वादळ उठले. तो म्हणाला, हे सर्व कसे घडले? आणि मग त्याला कैकेयीच्या दोन वरदानांचे सत्य सांगण्यात आले. भरताने ज्या क्षणी हे ऐकले की ही योजना त्याच्या स्वतःच्या मातेकडून आली आहे, त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या डोळ्यातून अग्निज्वाळा फुटू लागल्या. तो तडक कैकेयीच्या महालात गेला आणि तिला पहिल्यांदाच कठोर शब्दात विचारले, आई, मी जे ऐकले ते खरे आहे का? तूच प्रभू श्रीरामाला वनवासात पाठवलेस का? तेव्हा कैकेयी निर्लज्जपणे म्हणाली, हो, रामाला वनवासात मीच पाठवले आहे आणि हे मी तुझ्या भल्यासाठी केले आहे भरत. आता तू अयोध्येचा राजा होणार आहेस. भरताचा संताप अनावर आला. तो म्हणाला, मला तुझे राज्य नको आहे. मी काही स्वार्थी नाही की भाऊभावांवर अन्याय करून राजा बनू. श्रीरामच या सिंहासनाचा योग्य वारस आहे. तो कैकेयीला म्हणाला, आजपासून तू माझ्यासाठी आई नाहीस. तू माझ्यासाठी केवळ एक स्त्री आहेस, जिने आपल्या स्वार्थासाठी अयोध्येचा नाश केला आहेस. कैकेयीला आपल्या कृत्याचे गांभीर्य उमगले. पण मग आता खूप उशीर झाला होता. भरत दुःखात आणि संतापात बुडून गेला होता. एका क्षणात त्याचे सर्व काही हिरावले गेले होते. श्रीराम, ज्यांना तो जीवापाड प्रेम करत होता, ते दूर गेले होते. त्याचे पिता, ज्यांच्या आशीर्वादाशिवाय त्याने कधीच काहीही केले नाही, आता हयात नव्हते. आणि त्याची आई, ज्याच्यावर त्याला कधीही संशय नव्हता, तीच त्याच्या दुःखाला कारणीभूत ठरली होती. भरताचा हा संताप पाहून मांडवी शांत होती. तिने एकही शब्द उच्चारला नाही. ती त्याच्यासमोर उभी राहून सर्व काही बघत होती. तिच्या डोळ्यात दुःख होते, पण त्यामध्ये अश्रू नव्हते. ती सर्व काही समजून घेत होती. भरताच्या वेदना, त्याच्या मनातील द्वंद्व, त्याच्या तुटलेल्या हृदयाच्या वेदना या सर्व मांडवी समजून घेत होती.
भरत आपल्या भावनांनी गदगदून ओरडला, मी आता काय करू मांडवी? माझ्या डोक्यावर ही पापाची सावली आहे. मला हे राज्यसुद्धा नको. तेव्हा मांडवीने त्याच्या हातावर आपला हात ठेवला. ती म्हणाली, स्वामी, तुम्ही याला पाप समजत असाल, पण तुमचा मार्ग तुम्हालाच ठरवायचा आहे. तुमच्या भावाच्या धर्माला न्याय देण्यासाठी तुम्हाला तुमच्या कर्तव्यावर ठाम राहावे लागेल. मांडवीच्या या शब्दांनी भरताच्या अंतःकरणात एक आशेचा किरण निर्माण केला. तो एका मोठ्या निर्णयासाठी सज्ज झाला. भरताने राजमंडळात घोषणा केली, मी श्रीरामाच्या शोधासाठी जात आहे. तो परत यावे आणि सिंहासनावर बसावा हीच माझी इच्छा आहे. तो आपल्या गुरु वशिष्ठ, माता सुमित्रा आणि अन्य कुटुंबियांसोबत श्रीरामांना शोधण्यासाठी निघाला. मांडवीने सुद्धा त्याला निरोप दिला. चित्रकूट येथे पोहोचल्यावर भरताने श्रीरामाला भेटले. तो धावून त्यांच्या चरणी पडला. भाऊ, अयोध्येचा राजा होण्यासाठी तुम्हीच योग्य आहात. कृपया माझ्यासोबत परत चलावे. पण श्रीराम शांत हसले. भरत, मला पित्याची आज्ञा मोडता येणार नाही. माझे कर्तव्य पूर्ण केल्याशिवाय मी अयोध्येत परतू शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे ऐकून भरत निराश झाला. तो भावूक स्वरात म्हणाला, जर तुम्ही परत येणार नसाल तर मी सुद्धा अयोध्येत राहणार नाही. पण माझ्याकडे एक विनंती आहे. तुमच्या पादुका मला द्याव्यात. त्या मी सिंहासनावर ठेवीन आणि तुमच्या अनुपस्थितीमध्ये त्या अयोध्येचे राज्य सांभाळतील. श्रीरामांनी आपली खडाव पायातून काढून भरताच्या हातात दिली. ही पादुका केवळ एक वस्तूप्रमाणे नाही भरत, त्या माझ्या उपस्थितीचे प्रतीक असतील. भरताने त्या पादुका डोळ्याला लावल्या आणि निश्चय केला, तो राजा बनणार नाही, तर केवळ एक सेवक म्हणून राज्य सांभाळेल. भरत अयोध्येला परतला, पण तो आतून खचलेला होता. त्याला स्वतःवर प्रश्न पडू लागले. त्याने घेतलेला निर्णय योग्य होता का? आई कैकेयीने ज्या सिंहासनासाठी हा कट रचला, त्याच सिंहासनाचा त्याग करून तो आपल्या कर्तव्यात चुकत तर नव्हता ना? त्याच्या या द्वंद्वाच्या काळात त्याची पत्नी मांडवीने त्याला शांततेने पाठिंबा दिला. एका रात्री भरत विचारात मग्न असताना मांडवी त्याच्याजवळ आली. ती म्हणाली, राजकुमार, तुम्ही इतके विचारात आहात का? भरताने तिच्याकडे बघितले. मांडवी, माझा निर्णय योग्य आहे का? मी अयोध्येच्या प्रजेचा राजा नाही, पण मी त्यांना न्याय देऊ शकतो का? मांडवी हसली. भरत, राजा हा केवळ सिंहासनावर बसून होत नाही. तुमच्या हृदयात धर्म आहे, त्याग आहे आणि निस्वार्थ सेवा आहे. याहून अधिक अयोध्येला आणखी काय हवे? भरताने तिचे शब्द ऐकले आणि त्याच्या मनातील संभ्रम दूर झाला. त्याला जाणवले की मांडवी केवळ त्याची पत्नी नव्हती, तर त्याची खरी सखी आणि मार्गदर्शक सुद्धा होती.
भरताने राजवाडा सोडून नंदीग्राममध्ये राहण्याचा निर्णय घेतला. नंदीग्राम अयोध्येच्या बाहेर एक साधे, शांत गाव होते. तिथे तो एका साध्यासुध्या झोपडीत राहू लागला. त्याने सोन्याच्या मुकुटाऐवजी साधी वस्त्रे धारण केली. तो भिक्षुकी जीवन जगू लागला. राजमहालाच्या ऐश्वर्यात न राहता तो गाई वासरांचे संगोपन करू लागला. त्याने दररोज श्रीरामांच्या पादुकांना सिंहासनावर ठेवून राज्यकारभार पाहण्याचा संकल्प केला. तो स्वतःला राजा म्हणवून घेत नव्हता. तो फक्त श्रीरामाच्या नावाने राज्य चालवत होता. मांडवीने सुद्धा भरताच्या निर्णयाला पूर्णपणे स्वीकारले. एका राजघराण्याच्या राजकन्येला सहजपणे महालात राहता आले असते, पण तिने नंदीग्रामात भरतासोबत राहण्याचा निर्णय घेतला. ती भरतासोबत एक साधे जीवन जगू लागली. ती भरताची सावलीसारखीच होती. जेव्हा तो राज्यकारभारासाठी चिंता करत होता, तेव्हा त्याच्या निर्णयांमध्ये समतोल राखण्यासाठी ती नेहमी त्याला योग्य सल्ला देत असे. भरत आणि मांडवी यांनी नंदीग्राममध्ये चौदा वर्षे एका तपस्वीच्या जीवनाप्रमाणे व्यतीत केली. शेवटी तो दिवस आला होता. श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता चौदा वर्षांच्या वनवासानंतर परत येणार होते. भरताने हा दिवस कित्येक वर्षे वाट पाहत काढला होता. त्याने कधीही स्वतःला राजा समजले नाही, फक्त श्रीरामांच्या पादुकांची सेवा केली. आज शेवटी त्याला त्याच्या मोठ्या भावाचे चरण पुन्हा अयोध्येच्या भूमीवर पाहायला मिळणार होते. मांडवी, उर्मिला आणि श्रुतकीर्तीसुद्धा अत्यंत भावूक होत्या. मांडवीने स्वतः समस्त स्त्रियांना एकत्र करून पुष्पवर्षावाची तयारी केली. प्रत्येक मंदिरात दिवे लावले होते. संपूर्ण अयोध्या दीपोत्सवाने झगमगत होती. श्रीराम, लक्ष्मण आणि सीता पुष्पक विमानातून अयोध्येच्या सीमेवर पोहोचले आणि भरताने त्यांना पाहताच धावत त्यांच्याशी पायाशी नतमस्तक झाला. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते दुःखाचे नव्हते. ते चौदा वर्षांच्या प्रतीक्षेचे, प्रेमाचे आणि निष्ठेचे अश्रू होते. रामभाऊ, तुम्ही परत आलात. आता अयोध्या पुन्हा अयोध्या झाली. श्रीरामाने भरतला उचलले आणि आपल्या छातीशी धरले. त्या आलिंगनात शब्द नव्हते, पण त्यात त्यागाची आणि प्रेमाची एक अखंड भावना होती. शत्रुघ्नसुद्धा धावत आला आणि त्याने लक्ष्मणाला मिठी मारली. त्याच्या डोळ्यात आनंद होता, पण मनात आठवणी होत्या. ही सारी वर्ष एका दिवसासाठीच होती, म्हणजेच या भेटीसाठी होती. मांडवी, उर्मिला आणि श्रुतकीर्ती महालाच्या प्रवेशद्वाराजवळ उभ्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होते, पण हृदयात अपार भावनांचा ओघ होता.
मांडवीने पुढे येऊन सीतेच्या पाया पडली. सीते, तुझ्याविना हा महाल रिकामा वाटायचा. आज तो पुन्हा तेजाने उजळला आहे. सीतेने तिला अलगद उचलले आणि मिठी मारली. मांडवी, तुझ्या धैर्यामुळेच अयोध्या स्थिर राहिली. तुझे आणि उर्मिलेचे बलिदान कुणीही विसरू शकणार नाही. मांडवीने डोळ्यातून ओघळणारे अश्रू आवरले आणि सौम्य हसली. तिने श्रीराम आणि सीतेसाठी एक विशेष आसन ठेवले होते, जिथे त्यांचे औक्षण होणार होते. अयोध्येच्या स्त्रियांनी मंगल आरत्या गाऊन त्यांचे स्वागत केले. संपूर्ण राजदरबारात श्रीरामाच्या आगमनाची प्रतीक्षा करत होता. गुरु वशिष्ठांनी यथासांग विधी करून श्रीरामाला सिंहासनावर बसण्याचा सल्ला दिला. पण श्रीरामांनी प्रथम भरताला जवळ घेतले. ते म्हणाले, भरत, तू चौदा वर्षे हे राज्य सांभाळलेस. तुझ्या त्यागाशिवाय आज मी इथे असतो का? भरताने खाली वाकत उत्तर दिले, रामभाऊ, हे राज्य तुमचे आहे. मी फक्त तुमच्या पादुकांची सेवा केली. श्रीरामांनी सिंहासनावर स्थान घेतले. लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न त्यांच्या बाजूला उभे राहिले. अयोध्येतील जनतेने जय जयकार केला. श्री रामचंद्र की जय. राज्याची पुनर्स्थापना झाली होती, पण खरी पुनर्स्थापना या चार बंधूंच्या आणि त्यांच्या पत्न्यांच्या एकत्र येण्यात होती. राम सीता, भरत मांडवी, लक्ष्मण उर्मिला आणि शत्रुघ्न श्रुतकीर्ती हे केवळ जोडपे नव्हते, तर धर्म आणि निष्ठेचे चार आधारस्तंभसुद्धा होते. रामराज्य स्थिरावले होते, न्याय आणि धर्माचा सुयोग्य पालन होत होते आणि प्रजेच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. चौदा वर्षे श्रीरामांच्या अनुपस्थितीत भरतने अयोध्या सांभाळली. पण श्रीराम परत आल्यावरसुद्धा त्याने स्वतःसाठी काहीही स्वीकारले नव्हते. त्याच्यासाठी राज्य कधीच मोह नव्हता, तर श्रीरामांची सेवा हाच त्याचा खरा धर्म होता. भरत आता वृद्ध झाला होता, पण त्याची निष्ठा मात्र पूर्वीसारखीच होती. त्याच्या जीवनाचा प्रत्येक क्षण रामासाठी समर्पित होता. राजकारभारात तो कधीही पुढे आला नाही, तर श्रीरामाला आवश्यक असणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी तो तत्पर होता. श्रीरामांच्या सेवेसाठी त्याने स्वतःवर अनेक बंधने घातली होती. साधी वस्त्रे, मृदू जेवण आणि विलासापासून दूर राहणे. तो दररोज ब्रह्ममुहूर्ताला उठून मंदिरे स्वच्छ करायचा, ग्रंथाचे पठण करायचा आणि श्रीरामांसमोर नतमस्तक व्हायचा. एक दिवस लक्ष्मणाने त्याला विचारले, भरत, तू इतक्या सेवाभावाने जगत आहेस, पण स्वतःसाठी काहीच विचार का करत नाहीस? भरत म्हणाला, लक्ष्मण भाऊ, माझ्यासाठी स्वतःची कोणतीही अशी इच्छा नाही. श्रीरामभाऊंची सेवा करणे हेच माझे जीवनकार्य आहे.
वेळ पुढे जात होता आणि एक दिवस श्रीरामांनी सर्वांना बोलावून सांगितले की माझे कार्य आता पूर्ण झाले आहे. आपण या पृथ्वीवर आता माझी गरज नाही. मला पुन्हा माझ्या मूळ ठिकाणी वैकुंठात परतायचे आहे. भरत आणि शत्रुघ्न हळवे झाले. भरताने नम्रपणे विचारले, रामभाऊ, जर तुम्ही पृथ्वीवरून जाण्याचा निर्णय घेतला असाल तर आम्हीसुद्धा तुमच्याबरोबर येऊ इच्छितो. श्रीरामांनी प्रेमाने भरताच्या डोळ्यात पाहिले. भरत, तुला माहीत आहे ना की प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते? भरत म्हणाला, होय, पण जर तुम्हीच नसाल तर माझ्यासाठी वेळेचा काही उपयोग नाही. श्रीरामांनी गंगेच्या तीरावर जाण्याचा निर्णय घेतला, जिथे सर्वांना त्यांचा अंतिम निरोप द्यायचा होता. भरताने शेवटच्या वेळी अयोध्येच्या राजसिंहासनावर जाऊन श्रीरामांच्या पादुकांना नमन केले. ही पादुका मी ज्या प्रेमाने सांभाळल्या त्याच प्रेमाने श्रीरामाला निरोप देणार आहेत. जेव्हा श्रीरामांनी शरयू नदीत प्रवेश केला तेव्हा भरत आणि शत्रुघ्नसुद्धा त्यांच्या मागे गेले. त्यांच्या मनात कोणतीही शंका नव्हती. श्रीरामांशिवाय त्यांचे जीवन अपूर्ण वाटत होते. मित्रांनो, अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.